पुणे जिल्ह्यातून सगळ्यात मोठी बातमी समोर येते पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तहसीलच्या चिमळी गावात अवैध मस्जिद आणि मदर्शावर फडणवीस सरकारचा बुलडोजर चाललाय ही कारवाई पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरण डी एने केली आहे चिमणी ग्रामपंचायत क्षेत्रातील गट क्रमांक दोनशे आणि दोनशे येथे शाकीर इस्माइल नावाच्या व्यक्तीने इस्लामिक स्थळ आणि रुग्णालयाच्या नावाखाली बेकायदेशीरित्या मस्जिद मदरसा कब्रस्तान आणि नमाजस्थळांचे मोठ्या प्रमाणावर बांधकाम सुरू केले होते इतकेच नाही तर येथे दर शुक्रवारी शेकडो लोकांना नमाजासाठी बोलवलं जात होत या अवैध बांधकामाविरोधात स्थानिक ग्रामस्थ विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी तीव्र निषेध नोंदवला सुदर्शन न्यूजने हा विषय ठळकपणे समोर आणल्यानंतर राज्य सरकार देखील सक्रिय झाली मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जिल्हाधिकारी आणि पीएमआरडीए आयुक्त यांना वार होत्या सुदर्शन सरकारने तात्काळ चौकशीचे आणि कठोर कारवाईचे आदेश दिलेत पीएमआरडीए चे वरिष्ठ अधिकारी आणि पिंपरी चिंचवड पोलिस यांनी मिळून या अवैध बांधकामावर बुलडोजर चालवून ते पूर्णपणे हटवले या कारवाईमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतोय